समुद्राजवळ गाडी नेऊन स्टंटबाजी करणं तरुणांच्या अंगलट आलेलं आहे. रत्नागिरी भाट्ये समुद्रकिनारी थार गाडी वाळूमध्ये रुतली. भरतीच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं ही घटना घडलेली आहे.
येत आहे.
रत्नागिरीतल्या जानवळे फाटा इथं पोषण आहार खिचडी पाकिटं कचऱ्यात आढळलेली आहेत. ही पाकिटं एक्सपायरी डेट आधीच कचऱ्यात दिसलेली, त्यामुळे या प्रकरणी तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. खेडच्या राजगुरुनगर पडळवाडीमध्ये एका महिलेनं मैत्रिणीच्या घरातून लाखोंचे दागिने लंपास केलेत. शीतल वायदंडे असं मैत्रिणीच्या चोरीमागचं तपासात निष्पन्न झालेले घरातील दागिने गायब झाल्याने पोलिसात तक्रार दाखल केली की या, या प्रकरणी शीतलच्या बहिणीने चोरलेले दागिने व्हॉट्सअॅप स्टेटसवर लावले होते, त्यावरनं शीतलला अटक करण्यात आली आहे. राजापूर तालुक्यातील अर्जुना धरण पूर्ण क्षमतेनं भरलेले. धरणातून तीन पूर्णांक पाच क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे अर्जुना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते. त्यामुळे जलसंपदा विभागाकडनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणामध्ये सध्या दोन पूर्णांक चौसष्ट टीएमसी पाणीसाठा आहे. सिंधुदुर्गात सावंतवाडी नरेंद्र देशपांडेंच्या परसबागेमध्ये एकाच वेळी तब्बल पंधरा ब्रह्मकमळं फुललेली आहेत. एकाच वेळी मोठ्या संख्येनं ब्रह्मकमळं बहरल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान परसबागेची दृश्य नरेंद्र देशपांडे यांनी टिपलेली आहेत.
फोटो काढ फोटो. हे नको. कमळाचो काढा फोटो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.